सव्वीस नोव्हेंबरचा जेवणानंतरचा शतपावलाचा video आपण बनवतोय. टायमर लावलं दहा मिनिटाचं. जेवण झालं की लगेच झोपायचं नसतंय किंवा लगेच एका ठिकाणी बसायचं नाही, कारण जे खाल्लंय ते परत फॅटमध्ये जाईल, म्हणून हालचाल पाहिजे. व्यायाम म्हणत नाही मी, शतपावली. जेवणानंतर व्यायामाचा हा विषय नाही, शतपावलांचा विषय, हालचाली करणे. आपला काळ भरपूर बदलला आहे. म्हणजे जे जुने लोक असायचे माहीत आहे, ते भरपूर खायचे, जेवायचे, कारण त्यांना तेवढं पचत पण होतं, का तर त्यांच्या हालचाली चांगल्या होत्या. नुसता व्यायाम म्हणत नाही आपण. आत्ता आता आमची स्वतःची gym आहे, मग हा झाला आमचा बिझनेस. पण ह्या बिझनेसच्या ह्याच्यामध्ये तुमच्या लोकांच्या, म्हणजे आपल्या सगळ्या लोकांच्यात एवढी भीती आल्या की व्यायाम म्हणजे फक्त जिममध्येच जाऊन करायचा काय, नाही. तुम्ही घाम पाडला किंवा घाम घेतल्यानंतरच तुमच्या वजन कमी होणार आहे, fat कमी होणार आहे, असा गैरसमज आहे. ह्याचा घामाचा आणि व्याया वजनाचा आणि fat कमी होण्याचा काही संबंध नाही. तसं असतं तर मग सगळ्यांना उन्हात बसवलं असतं आपण. कशाला मग घामच पाडायचा आहे ना, उन्हात बसवलं असतं, भट्टी पुढे बसवलं असतं. ह्याला काहीतरी प्रोसेस आहे, हालचाली पाहिजेत, महत्त्वाच्या हालचाली. त्याच्या पण पलीकडे एक आता नवीन काय झालंय की माणसं आता काही जण करतात, चांगलं झालं व्यायाम चालू झालंय, पण तुम्ही जर सकाळी एक तास दीड तास व्यायाम केल्यानंतर परत दिवसभर काहीच हालचाल करत नाही, हाही आपल्याला नुकसान देणारा, शंभर टक्के नुकसान देणारा आहे. म्हणजे चांग व्यायाम करू चांगला आहे, पण अजून जर हालचालीकडे लक्ष दिलं तर एक नंबर आहे ना. अजून जरा म्हणजे माझं तर म्हणणं आहे की आपण सकाळी केल्यानंतर एक तास झालं की एक मिनिट, एक तास झालं की एक मिनिट, ह्याचा इफेक्ट एवढा पडणार आहे. तुम्ही एक महिना, दोन महिने, तीन महिने करून तर बघा, नुकसान शंभर टक्के सांगतो काय होणार नाही. जे काय होणार आहे ते तुमच्यासाठी चांगलं होणार आहे. नवीन लोकांनी फक्त लक्ष द्या. पहिल्यांदा video बघत असाल तर आपण ह्या शतपावलाबरोबर माहिती सांगत असतोय, फक्त video बघू नका, सोबत शतपावली करा. जर जेवला नसाल बघायला लागलाय तरी पण उठान चाला, हालचाली जरी होतील. असं काही नाही की तुम्ही जेवल्यानंतरच हा video करायला पाहिजे. त्याच्या अगोदर जर तुम्ही बघत असाल, चालत असाल तरी पण एक नंबर आहे. शारीरिक हालचाली ह्या तुमच्याच होणार आहेत. फक्त तुमचा फुकटचा वेळ माझ्यासोबत video बघण्यात घालवू नये असं मला वाटतं. त्याचा फायदा झाला पाहिजे आणि त्याचा फायदा अजून एक चांगला असा करून घ्या. संपूर्ण कुटुंबाला एकत्र घ्या, संपूर्ण कुटुंबाबरोबर video घ्या, संपूर्ण कुटुंबाला माहिती समजेल, संपूर्ण कुटुंबाचा व्यायाम पण होईल. फक्त एकच काळजी घ्यायची आहे की जर फुकट नुसतं बघत असाल तर तुमचा फुकटचा वेळ, मौल्यवान वेळ तुमचा घालवू नका असं मला वाटतंय. आणि जास्तीत जास्त प्रयत्न करा, शारीरिक हालचाली होऊ देत, चांगला आहार खाव्या. चांगला आहार म्हणजे काय हो, आपल्या घरात तयार होतंय म्हणजे तो चांगलाच आहार आहे. आपल्या घरात जर जे चांगलं होतंय ते शंभर टक्के आपल्याला चांगलं आहे, आपल्या शरीराला मानवणार आहे.
काळजी काय घ्यायची आहे की त्याच्याबरोबर म्हणजे भाकरी खायची, भात खायचा, चपाती खायची, चहा प्यायचा, ह्या सगळ्या गोष्टी प्रमाणात. तर चहा सोडला तर भात, भाकरी, चपाती ह्याच्याबरोबर आपलं जे भाजी, आमटी, कालवण, कोरड्यास जे काय आपण आपल्या भा भागानुसार सिटी, शहर, ग्रामीण, खेड्यातनं जे आपण म्हणत असेल भाजी ही, ह्याला फक्त एक शब्द लक्षात ठेवा, प्रोटीन. ह्याला काय करायचं, प्रोटीन द्यायचं आहे. ह्याच्याबरोबर भाजी पाहिजे प्रोटीनची. चपाती खावा, प्रोटीन घ्या, म्हणजे काय घ्या. नॉनव्हेज खात असाल तर अंडी, चिकन, मासं, ते पण काय करायचं आहे, अंडी असेल तर फक्त पांढरं एखादा डिलासहित चालतंय, आणि चिकन मासा असेल तर रस्सा कमीत कमी. आपल्याला शंभर ग्रॅम चिकनच्या पीसमध्ये पंचवीस ग्रॅम प्रोटीन आहे, शंभर ग्रॅम पीसमध्ये. पण आपण काय करतो, चार पीस घेतो आणि दोन तीन वाट्या रस्सा घेतोय. मग तुमचं वजन वाढणार, कमी नाही होणार, वजन वाढणार, fat वाढणार, कारण आपण रश्श्यातून सगळे ते म्हणजे जे काही fat कॅलरीज आहेत त्या एक्स्ट्रा घेतल्या आहे. कशामध्ये, चिकनमध्ये प्रोटीन, आणि आपण काय केलं, त्याची प्रक्रिया करून ते एक्स्ट्रा घेतलं काय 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 काय, तर असं करायचं नाही. आता हे जे खात नाहीत त्यांनी काय करायचं आहे, सर्व प्रकारचे कडधान्य, सर्व प्रकारचे डाळी, ह्याच्यामध्ये चांगलं प्रोटीन असतं, पण शंभर टक्के ह्याच्या मात्र बरोबर भात, भाकरी, चपाती पाहिजेच. का तर कडधान्यामध्ये आणि डाळीमध्ये संपूर्ण अमिनो ॲसिड नसतात, त्याच्यामुळं पूर्ण प्रोटीन त्याच्यामध्ये नाही, परंतु कार्बोहायड्रेट्स, थोडासा सायन्सचा शब्द आला, कार्बोहायड्रेट्स आणि हे कडधान्यातले अमिनो ॲसिड्स ह्याच्यामध्ये मिश्रण झाल्यानंतर मग ह्यातलं पूर्ण म्हणजे संपूर्ण प्रोटीन तयार होतं. त्यामुळे हे ह्याचे सोबत म्हणजे बऱ्याच वेळा आपण काय होतो, मोडायला कडधान्यच खातो, ह्या ह्याच्यापेक्षा हे असं कॉम्बिनेशन करा. आणि हे जे काय खातोय त्याच्याबरोबर मात्र व्यायाम आणि हालचाली, व्यायाम सकाळ संध्याकाळ चांगला करा, आणि दिवसभर मात्र एक तास झाला की एक मिनिट, तीस सेकंद, चाळीस सेकंद, पन्नास सेकंद, काहीतरी एक मिनिटां एक तासानंतर हालचाली करा. आता हालचाल केल्यानंतर काय फरक पडणार असं आपण म्हणणार, ज्या वेळेला आपण कंटिन्यू बसून आहे एक तास, दोन तास, तीन तास, म्हणजे आपल्या काही शरीराला हालचाल नाही, शरीर स्थिर स्थूल बसलंय, आणि ते जर आपण एक मिनिट झाला उठलो, हालचाली केली तर काय होणार आहे, पुन्हा त्यातल्या पेशी ॲक्टिव्ह होणार आहेत शरीरातल्या. थोडक्यात गावठी भाषेत म्हणजे एक सळसळा चालू होणार आहे शरीरातनं, रक्तप्रवाह चालू झाला, रक्तप्रवाह चालू झाला म्हणजे तिथल्या पेशी ॲक्टिव्ह झाल्या. ह्या सगळ्या ॲक्टिव्ह झालेल्या शरीरातल्या पेशींना, स्नायूंना जे काय परत आणखीन कॅलरीज बर्न करायला लागणार आहे ना, मग त्याला काय तर खायला पाहिजे, ते ॲक्टिव्ह झालं ना, मग त्या शोधात अन्न म्हणजे ज्याचं इंधन, त्या इंधनासाठी मी साधंच गणित सांगतो, सर्वांना समजेल असं, सायन्समधला शब्द इथं वापरत नाही, सर्वांना समजेल असं सांगतोय. तर ते इंधन कशातून घेणार, फॅटमधून घेणार.
त्यांना ऊर्जा तयार करायची आहे. तुम्ही एक मिनिट जरी ॲक्टिव्हिटी केली शरीराची तरी त्याला ऊर्जा पाहिजे, त्यावेळेला ते लगेच चालू झालं आहे प्रोसेस. म्हणून सातत्यानं हालचाली पाहिजेत, महत्त्वाचे आहेत. आणि असं एकही व्यक्ती नसेल की मला एवढा पण वेळ नाही असं न म्हणणारी, कारण आपण बसून video बनवतोय, खुर्ची बसून बनवतोय, झोपून सुद्धा video बनवतोय की तुम्हाला ह्याच्यातला कुठलाच प्रकार येत नाही असं होणारच नाही. उभा राहून तर video असतात असतात. त्यामुळे व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. भरपूर लोक कारणं सांगत होती, सांगत असतात, सांगत सांगत आहेत, पण आता अजिबात सांगायचं नाही. आता सर्वांना समजलंय, वय कोणतंही असू द्या, तुम्हाला हालचाली करायच्या आहेत. असा नियम नाही डंबेल्स असाच उचला, अजिबात नाही. डंबेलच्या ऐवजी वीट घ्या. त्यामुळे तुम्ही जिममध्येच या असं काय तुम्हाला कंपल्सन नाही. ह्याला कळत नाही, ह्या मसलला, हा बायसेपचा मसल मी डंबेल्स मारला तर तयार होऊन, ह्याचा हट्ट नाही. ह्याला एकच कळतं, तुम्ही वेट दिलं याला, ह्याला वजन देऊन तुम्ही त्याला पंप करताय या, त्यावेळेस तिथं मसल तयार होतात. सेम तुम्हाला जसं वाटतंय तशा पद्धतीने व्यायाम करा. व्यायाम हा कोणताही चुकत नसतो, पण बऱ्याच ह्यांच्यामुळं कन्फ्यूज झालं की असंच लागतं, हेच लागतं, तेच लागतं, हे पोश्चर चुकला, असा हात घ्या, तसा हात घ्या, हे बाहेर काढा, त्या हात घ्या, काही डोक्यात घेऊ नका, कन्फ्यूज अजिबात होऊ नका. किंवा हा पोश्चर असाच पाहिजे, तसाच पाहिजे. कोण व्यायाम करतं त्याच्यावर कोणी ना झालंय, नुसत्या चुका दाखवतात, हे करू नका, तसं करू नका, म्हणजे करायच्या आधीच निगेटिव्हिटी. सगळं सगळं सोडून द्या, तुम्ही फक्त हालचालीकडे लक्ष द्या. एकदा का हालचाल चालू झाल्या की मग तुम्हाला कळत जाईल, तुमची body तुम्हाला ॲक्टिव्ह होते. आणि ज्यावेळेस तुम्ही हालचाली, व्यायाम ह्याकडे लक्ष लागला, ॲटोमॅटिक तुम्हाला काय खायचं आणि काय नाही खायचं हे समजायला लागतंय. त्याच्यामुळं प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवा, उपाशी बसू नका. खाण्यामध्ये प्रोटीनयुक्त फायबरयुक्त खायचं आहे. दिवसभरामध्ये किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्यायचं आहे. लिटरमध्ये म्हटलं तर अडीच ते साडेतीन लिटर, प्रत्येकाच्या वय वजन उंचीनुसार, मग अडीच ते तीन होईल, तीन ते साडेतीन लिटर होईल, ह्यानुसार पाणी प्यायचं आहे. अंदाजे वीस किलो वजनाला एक लिटर पाणी लागतं, पण दीडशे किलो वजन असणाऱ्या व्यक्तीने मग एवढं पाणी प्यायचं का? नाही, तीन साडेतीन लिटर ठीक आहे, ओके. बाकीच्या हालचाली पण करायच्यात आपल्याला. आणि एवढं मोठं काही विषय नाही वजन आणि पोट. आपली लाईफस्टाईल बदलली की ते ॲटोमॅटिक आटोक्यात येतंय. तुम्ही फक्त एक पाऊल उचला, बाकीची पावलं मी दाखवतोय. ज्यांना आवड शंभर टक्के आवडायलाच पाहिजेत. काय त्यात आपण कुठलं प्रोडक्ट देत नाही, प्रोडक्ट घ्यायच्या नादाला पण लागू नका कोणतं. फक्त गरज असेल तर व्हे प्रोटीन घ्या, व्हे प्रोटीन तेही ज्या दुकानदाराकडं जी एस टी बिल असेल तिथंच घ्या. बाकी काही लय कन्फ्यूज होत बसू नका. व्हे प्रोटीन तेही सपोर्टला, तुम्ही व्हे प्रोटीन घेऊन जर जेवण टाळत असाल तर तेही चुकीचं आहे.
आपल्या घराच्या आहारामध्ये भरपूर चांगलं न्यूट्रिशन आहे आणि पोट पण भरतंय. एक भाकरी खाल्लं तर शंभर कॅलरीज आहेत. त्यामुळं तुम्ही जेवण टाळू नका. दोन भाकरी खाल्लं तर दोनशे कॅलरीज आहेत. मग त्यानं पोट पण भरतंय, न्यूट्रिशन पण चांगलं मिळतंय, उपाशी बसायची गरज लागत नाही. त्याच्याबरोबर काय आहे, प्रोटीनयुक्त आहे, चिकन, मांस, अंडी, नॉनव्हेज खात असाल तर, नसेल तर सर्व प्रकारची कडधान्य, डाळी, ताक, दही, दूध, साखर, मीठ न घालता, म्हणजे कमीत कमी प्रमाण. लयच वाटलं खावं वाटतं तर ठीक आहे खावा. बर्न करायचे फक्त ताकद ठेवा. बर्न म्हणजे काय, सातत्यानं हालचाली. आपण फक्त कारणं सांगायची नाही, तेवढं डोक्यात ठेवा. ॲक्शन घ्यायची, ॲक्शन घ्यायची म्हणजे घ्यायची. तर आपला दहा मिनिटाचा video झालेला आहे. अशा पद्धतीनं तुम्ही स्वतःला स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःला स्वतःच्या कुटुंबासाठी वेळ द्या. तुम्ही हेल्दी असाल, तुम्ही फिट असाल तर संपूर्ण कुटुंब तुमचं अनुकरण करेल, संपूर्ण कुटुंबात आनंदीमय वातावरण तयार होईल. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा.